हिंगोली जिल्हा परिषद या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व ही जी आमची टीम आहे, या टीमनी हिंगोली जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांची भेट घेतली असता असं सांगण्यात आलं की आम्हाला आयुक्त स्तरावरून कुठलेही स्पष्ट निर्देश नाहीत. आम्हाला त्यां आमची जाहिरात तयार आहे किंवा आमचं रोस्टर देखील तयार आहे. आम्हाला जर वर वरतून आदेश देण्यात आले की तुम्ही दोन दिवसात जाहिरात द्या तर आम्ही तयार आहोत, पण तसे स्पष्ट निर्देश आम्हाला आयुक्त कार्यालयातून देण्यात यावेत. आणि मित्रांनो, आम्ही जवळपास पंधरा वीस जण या ठिकाणी आलेलो आहोत. व्यवस्थित चर्चा शिक्षण अधिकारी साहेबांसोबत केलेली आहे आणि त्यांना म्हटलं की आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात द्या. ते म्हणले आचारसंहितेच्या अगोदर आम्ही जाहिरात द्यायला तयार आहोत, तसे निर्देश आम्हाला शासनाने द्यावेत, तसे निर्देश आम्हाला आयुक्त कार्यालयातून देण्यात यावेत. आणि जर असे निर्देश जर आपल्याला आणायचे असतील तर मित्रांनो, आपण जे पाच ऑक्टोबरला आयुक्त कार्यालयावर जे आंदोलन ठेवलेलं आहे, आयुक्त कार्यालयाच्या समोर पुणे येथे आपण पाच ऑक्टोबरपासून बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. या उपोषणाला आमच्या हिंगोली जिल्ह्यातून वीस ते पंचवीस लोक आम्ही येणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यातले लोक आले पाहिजेत आणि जर सर्वांनी आले पाच ऑक्टोबरला जर आपण हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी जर जमलो तर नक्कीच सर्व जिल्हा परिषदला आयुक्त कार्यालयातून निर्देश देण्यात येतील की तात्काळ तुम्ही जाहिरात द्या, टॅप ओपन होईल आणि जाहिराती देखील आचारसंहितेच्या अगोदर येतील. त्यामुळं आम्ही हिंगोली जिल्हा परिषद बहुसंख्येनं जिल्हा पुणे या ठिकाणी येणार आहोत. सर्व जिल्हा परिषद सर्व जिल्ह्यातील अभियोग्यता धारकांना देखील विनंती आहे, आपण देखील मोठ्या संख्येने यावं. धन्यवाद.